Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्रामध्ये थंडीची तीव्रता वाढली आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये संपूर्ण राज्यात कडाक्याची थंडी पडेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. पुढील 48 तासात तापमान सामान्यपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद अहिल्यानगरमध्ये 9.5 अंशावर झाली आहे. त्यामुळे राज्यात सलग 2 दिवस थंडीची लाट सुरू आहे. त्यामुळे त्याचा फटका केवळ नागरिकांवरच नाही तर प्राणी, पक्षी आणि शेती पिकांवरही दिसून येतोय. रोगाला आमंत्रण. गेल्या 2 दिवसांपासून शहरी आणि ग्रामीण भागात मागील महिन्यातील अतिमुसळधार पावसामुळे सर्दी, खोकला या आजारांना आमंत्रण मिळत आहे. सध्या रब्बी गव्हाचा हंगाम असल्यानं थंडी फायदेशीर ठरू शकते. मात्र मुसळधार बर्फवृष्टीमुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतोय. असं तापमान आणखीन काही दिवस कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.